महती या भारत भूमीला ऋषी मुनी तपस्व्यांचा अवतार झाला. आदिशक्तीचा कला विग्रह प्रगटला. नमस्कार माझा श्री गुणाई माऊलीला. की महाराष्ट्र प्रदेशी या बुलढाणा जिल्ह्यात शेगांव नामे ग्राम तालुक्यात तिंत्रव नामे त्या आदिशक्ती जन्मभूमीला नमस्कार माझा श्री गुणाई माऊलीला. की बोदडे करांगडे यांची निमित्त करोनी जगत उद्धारासाठी अवतरली ही भवानी. की तिथे माऊलीने शक्ती संचार केला. नमस्कार माझा श्री गुणाई माऊलीला. की शिवपूजे माझी गुणा तल्लीन झाली, वनपुष्पे आणोनी शिवस्तुती आरंभिली. मृतिकेचा करुणी दिवा आईने पाणी टाकून पेटविला. नमस्कार माझा श्री गुणाई माऊलीला. की गावाच्या पूर्वेस आहे गुणाईची मूर्ती, जागती ज्योत आहे किती गाऊ तिची कीर्ती. की श्याम हिरे करी वंदन श्री गुणाई चरणाला. नमस्कार माझा श्री गुणाई माऊलीला. की नमस्कार माझा श्री गुणाई माऊलीला. आदिशक्ती गुणाई माता की जय.